नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. आज आपण राहता या ठिकाणी आलेलो आहोत. अ, चितळी हे गाव आहे आणि या गावामध्ये आल्यानंतर अ, मला एक अ, प्रकर्षाने पाहायला भेटलं की शेती शेतकरी क शेती करत असताना अतिशय नियोजनबद्ध शेती कशी असली पाहिजे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा केला पाहिजे ते फार महत्त्वाचं असतं. आणि आपला हाच अ, डाळिंबाची ही बावीस एकरचा प्लॉट आहे पूर्ण आणि हा बावीस एकरचा प्लॉट असताना खूप मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे आणि अगदी दहा महिने झाड आहे, पण झाडाकडे पाहिलं असं वाटतं की ही दीड ते दोन वर्ष झाडं असतील आणि खूप चांगलं पद्धतशीर अ, नियोजन केलं आहे. अशाच शेतकऱ्यांना आज भेटणार आहोत. तर आपलं नाव सांगा आता.
विजय सदाफळ राहता.
हां.
शेती महामंडळाची जमीन आहे दहा वर्षाच्या कराराची, सात वर्ष बाकी आहे.
बरं. आणि किती एकर क्षेत्रावरती लागवड आहे ही?
ही बावीस एकरावरती लागवड आहे.
बावीस एकर लागवड आहे. आणि किती अंतरावरती लागवड आहे?
ही अकरा साधारण अकरा आठवर आहे.
अकरा आठवरती लागवड आहे.
हो, काही बारा आठवर आहे.
बरं बरं. आणि अ, साधारणतः किती हजार झाडं बसले आपले सगळे इथे आता?
साडेआठ हजार झाडांची संख्या.
साडेआठ हजार. म्हणजे संपूर्ण क्षेत्र जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बावीस एकर क्षेत्र आहे आणि साडेआठ हजार झाडाची या ठिकाणी त्यांनी लागवड प- केलेली आहे. फक्त आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवायचं की शेती करत असताना शेतीमध्ये व्यवस्थित रस्ते सोडले गेले पाहिजे. हा संपूर्ण जर पाहिला समोर तर त्यांनी रस्ते अ, शेताच्या दोन्ही बाजूनी तर जागा सोडलेल्या आहेत, पण मधल्या सुद्धा बाजूनी अतिशय पद्धतशीर पद्धतीने रस्ता सोडलेला आहे का जेणेकरून आपल्याला जो काही माल असेल तो बाहेर काढायला आणि शेतामध्ये जे काही खत वगैरे टाकायचं असेल, लेबरचं काम असेल, हे सगळं काम करण्यासाठी त्यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं आहे. आणि या ठिकाणी त्यांनी मंडपची पण तयारी चालू केलेली आहे. अगदी बाग अजून ताणाव सोडायचा आहे, छाटणी घ्यायची आहे, पुढचं नियोजन आहे, पण त्याच्या अगोदरच त्यांनी या ठिकाणी मंडपची तयारी केली आहे. त्याच्या अगोदर त्यांनी पाचरातसुद्धा प्रत्येक झाडाच्या दोन दोन झाडांच्या गॅप, तीन तीन झाडाच्या गॅपनी पाचराचे गठले या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि हा मंडप त्यांनी पाहू शकता की अशा पद्धतीने हे तीन अ, एक अँगल रावला आणि त्याला तीन असे सपोर्ट केलेले आहेत. आणि जो काय वरचा दोन सपोर्ट आहेत ते तारेसाठी आहेत आणि जो खालचा सपोर्ट आहे तो ठिबकसाठी आहे, जेणेकरून पहिल्या अ, ले लेनला आपली ठिबक येणार आहेत आणि वरच्या दोन लेबलला पुन्हा अ, तार येणार आहेत. या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं आहे. आता हे तारेचं नियोजन करत असताना तुम्हाला किती खर्च आला असेल बरं साधारणतः?
साधारणतः सगळ्याला पन्नास लाख रुपये खर्च आहे.
अ, म्हणजे किती एकर क्षेत्र आहे सगळे?
बावीस एकराला. क्रॉप कव्हरचा हिशोब आहे, भविष्यात क्रॉप कव्हर टाकायचा आहे.
हां, बरं बरं
ज्यावेळेस सेटिंग होईल त्यावेळेस क्रॉप कव्हर टाकायचं आहे.
बरोबर आहे. कारण की आता तेलाचा तेलाचा सुद्धा हा अ, मु- मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्या दृष्टीने त्यांनी भविष्याचा विचार केला आहे की जेव्हा तेल येईल तेव्हा वाट बांधण्यापेक्षा त्यांनी अगदी अगदी सुरुवातीपासूनच म्हणजे बाग धरण्यापासूनच त्यांनी ते नियोजन केलं आहे की क्रॉप कव्हर जर टाकला तर आपल्याला उन्हापासून जे काही सरबर्निंगचा प्रॉब्लेम होतो तो तर आपला कमी होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला तेलासुद्धा कंट्रोल होणार आहे.
आम
यांच्या बागेत तर मला कुठं दिसलेलंच नाही. खूप चांग चांगल्या पद्धतीचं यांचं नियोजन आहे. आणि आता काय काय तयारी चालू आहे तुमची आता बाग धरण्याच्या दृष्टीने?
आता खत भरून झालं आहे, बेसल डोस झालेला आहे, आता माती लावायचं काम राहिलं आहे.
बरं बरं.
आणि साधारण पंधरा ते वीस तारखेला छाटणी आहे. आमचे मार्गदर्शक येवले नाना काकड साहेब असतील, राजूभाऊ माऊली, आमचे अजितराव नवले असतील, यांनी सगळ्यांनी आणि आमचे कन्सल्टंट आहे अं, दिघे साहेब, चेतन दिघे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू आहे.
हां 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 बरोबर आहे. आता बरोबर आहे बरोबर आहे.
सगळं काही त्यांचं नियोजन आहे.
कारण की ते सगळे स्वतःच करत नाही की सगळ्यांच्या सर्वानुमते विचारपूर्वक शेती करत असतात आणि शेती करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग. पूर्ण जर प्लॉट पाहिला तर हा जवळजवळ बावीस एकरचा पूर्ण प्लॉट आहे आणि या प्लॉटवरती नजर फेर फे टाकल्यानंतर साईटने पूर्ण कंपाऊंड केले बावीस एकरला अगोदर आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया राबवली. अगदी दहा अकरा महिन्याचे झाडं आहेत, पण झाडांका पाहिल्यावरती वाटत नाही की इतके दिवसांनी झाडं असतील. नियोजनसुद्धा खूप खास आहे आणि जर अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर येत्या काळामध्ये पैसे किती होते त्याला महत्त्व नाही, परंतु शेतात आल्यावरती समाधान वाटलं पाहिजे की मी माझा प्लॉट अतिशय चांगला आणि उत्कृष्ट बनवला आहे आणि मिळणारा मालसुद्धा अतिशय क्वालिटीचा असणार आहे. जर अशा पद्धतीने ते नियोजन केलं तर मात्र शे शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये खूप चांगले पैसे शेतीतून भेटणार आहेत आणि पैशाबरोबर समाधान पण भेटणार आहे. समोरच्या ल लक्ष टाकल्यावरती त्यांनी शेततळसुद्धा आहे त्यांचं दोन एकरचं आणि समोर त्यांचं मचान पण आहे. त्या मचानावरून संपूर्ण प्लॉट दिसतोय की या संपूर्ण शेतावरती अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवता येतं. म्हणून आपण आज या ठिकाणी आल्यानंतर आपलं उद्दिष्ट असतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती गेल्यावरती त्यांनी काय नवीन प्रयोग केला आणि हा प्रयोग आपला शेतकऱ्यांना दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत कसा पोहोचवता येईल यासाठी आपण प्रयत्नशील असतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला त्यांनी प्लॉटमध्ये आणलं आणि त्यांनी त्याची माहिती दिली, त्याबद्दल आपण यांचे आभारी आहोत आणि धन्यवाद.
रामकृष्ण हरी.